नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही बाहेर जात असते तर तेवढ्यात पंकज काका तिला घाबरवण्यासाठी हत्तीचा असा विदूषक ड्रेस घालून येतात. त्यामुळे रमाला काही ओळखत नाही आणि ती खूपच घाबरते. रमाकांत काका तिला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतात तर रमा विचारत असते की कोण आहात तुम्ही? पंकज काका आपल्या डोक्यावरील ते विदूषकाचे ते कपडे काढ काढतात तर म रमा म्हणते की अहो पंकज काका तुम्ही, मी किती घाबरले होते आणि हे सर्व काय आहे? पंकज काका म्हणतात की घाबरायचं काय त्यात आणि असे घाबरून तुला चालणार नाही, माझी भाची इतकी घाबरट नाही. तर रमा विचारते की हे सर्व काय आहे? तर पंकज काका म्हणतात की तिकडे चल, आपण त्या झाडाखाली बसू, मी निवांत तुला सर्व काही सांगतो. म्हणून ते दोघे त्या झाडाखाली बसतात. तर रमा विचारते की काका हे सर्व काय आहे? तर काका सांगतात की अगं आपल्या मागे मॉल आहे ना, तिकडे जातो मी, तिथे कामाला लागलोय आणि तेथे असे सोंग करायचे, मुलांसमोर नाचायचे, असं विदूषकासारखं सोंग करायचं, मग मला मुलेसुद्धा खुश होतात आणि पैसे मिळतात. तेव्हा रमा म्हणते की चांगलं आहे आणि काका तुम्ही ठीक तर आहात ना? मागे जे काही घडले त्या गोष्टीबद्दल आपण काही करू शकलो नाही, त्याच गोष्टीचं मला खूप वाईटसुद्धा वाटले. तेव्हा काका म्हणतात की अगं ही गोष्ट आपण कोणाला सांगूसुद्धा शकत नाही, कारण तो माणूस खरंच साधासुद्धा नाही. तर रमा म्हणते की काका मला सर्व माहिती आहे, परंतु ते वेगळ्या लोकांच्या संपर्कात नेमकं कुठले काम करतात, ती माणसं कोण, हे सर्व आपल्याला शोधून काढायलाच हवं. आपल्या हातामध्ये एकतरी पुरावा असायला हवा, म्हणून आपल्याला सर्व काही हे इतरांना सांगता येईल. तेव्हा काका उठतात आणि रमाला म्हणतात की हो, म्हणूनच मी आणि रमाकांत भाऊंनी सर्व काही तयारी करून ठेवली. तर रमा खुश होते आणि रमा म्हणते की काका मी पण आहेत ना तुमच्यामध्ये? काका म्हणतात की हो ग. त्यानंतर इकडे अक्षय हा घरी असतो आणि अभि, आरती, रेवा तेथेच असतात. तर त्यांच्यासमोर तो अभिला सांगत असतो की रेवाला एका चांगल्या डॉक्टरची गरज आहे, त्यामुळे मी आरती वहिनीकडून डॉक्टर बापट यांचा नंबर घेतला आणि उद्या मी रेवाला तिकडे घेऊनसुद्धा जातोय. तेव्हा अभि म्हणतो की अरे हे तर चांगलेच आहे. तर आरतीसुद्धा म्हणते की भाऊजी तुम्ही नक्की रेवाला तिकडे घेऊन जा आणि रेवा काही प्रॉब्लेम असले तर ते तुझे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि ते खूप हुशार डॉक्टर आहेत, हो ना भाऊजी? तर हो, अभिसुद्धा हो बोलतो आणि अक्षयसुद्धा. तेव्हा अक्षय रेवाला म्हणतो की आता यापुढे तू खूप खुश राहण्याचा प्रयत्न करत जा, आरती बहिणीकडे जरा बघ, त्या किती आनंदी दिसतात. तर अभि म्हणतो मी सुद्धा तेच म्हणणार होतो, कारण आरतीकडे बघ, आरती हवं ते खाते, हवं ते करते, हवं ते पिते, अगदी मनसोक्त ती जीवन जगते, तसे तू जग. अक्षय म्हणतो की डॉक्टर जे सांगतात ते सुद्धा ते करतात. तर रेवा म्हणते की हो, डॉक्टर जे काही सांगतील ते मी सुद्धा ऐकेल आणि आरती वहिनी आहेच मला गाईड करण्यासाठी. तर रेवा मुद्दाम खुश होण्याचे नाटक करते आणि मात्र मनात म्हणत असते की आता मी काय करू शकते, कारण ही डॉक्टर सर्वांसमोर मी प्रेग्नेंट नाही हे जर तिने सांगितले तर काय करणार. त्यानंतर इकडे रमा आणि पंकज काका गप्पाच करत असतात. तेवढ्यात माकडाचा ड्रेस घालून रमाकांत काका उड्या मारत येतात. रमा म्हणते की आता हे कोण आहेत? तेव्हा रमाकांत काका म्हणतात की घाबरू नको, आम आम्ही ठरवलेलं आहे की तो कुठे जातो काय करतो हे सर्व काही आम्ही त्याचे पाठलाग करून शोधून काढणार. तेव्हा रमा खुश होऊन म्हणते की रमाकांत काका आहे आणि रमाकांत काका आपल्या चेहऱ्यावरील तो माकडाचे चेहरा काढून घेतो. रमा म्हणते की मज्जा आहे व तुमची. रमाकांत काका म्हणतात की अगं मज्जा कसली, दादाला आपल्याला मिळून शिक्षा द्यायची ना, मग त्यासाठी हे सर्व मिशन चालू आहे. रमा म्हणते की मला सुद्धा तुमची मदत करायची. तेव्हा काका म्हणतात की अगं तू जर आपण तिघं असं विदूषकासारखे ड्रेस घालून फिरत राहिलो तर आपण तिघेही अडकू शकतो त्यात, त्यामुळे एकतरी आपल्यातील मोकळं असायला नको का? रमा म्हणते की हो अगदी बरोबर. रमा म्हणते की जोपर्यंत आपल्या हातामध्ये पुरावा लागत नाही तोपर्यंत मी यांना काहीच सांगणार नाही. तर रमाकांत काका म्हणतात की हो, एकदा ना आपल्या हातामध्ये पुरावा लागला तर दादाचा पूर्ण पर्दा हा फाश होणार. त्यानंतर शशिकांत एका अंधाऱ्या गोडाऊनमध्ये बसलेला असतो आणि पंकज काका आणि रमा त्याचा पाठलाग करत तिथे येतात आणि हो इतक्या अंधारात कोणाशी बोलतोय असे ते म्हणत असतात. तर शशिकांत इकडे एका माणसाला सांगत असतो की तुझा माणूस अजून आलेला नाही आणि काम झाल्याशिवाय मी कुठलेही पैसे देत नसतो. फोन करून त्या गुंडाला विचारत असतो की तुझा माणूस कुठे आहे, मी किती वेळ वाट बघायची, माझा माल केव्हा भेटणार, असे अनेक तो फोनवर बोलू लागतो. तेवढ्यात एक माणूस येतो आणि त्याच्या हातामध्ये काहीतरी देऊन जातो आणि दुसरा माणूससुद्धा येतो आणि त्याला ते पॉकेट देऊन जातो. तर ते पॉकेट बघून तो खुश होत असतो आणि रमाकांत काका आणि पंकज काका मोबाईलमध्ये ते सर्व काही व्हिडिओ काढून घेत असतात. त्यानंतर इकडे रेवा ही आरतीच्या रूममध्ये येते आणि आरतीला म्हणत असते की आता मला नवीन डॉक्टरांकडे जायचे, मग कुठले रिपोर्ट्स माझे बरोबर आहेत आणि कुठले नाही हे मला कळणार सुद्धा नाही, त्यामुळे प्लीज तुझे रिपोर्ट्स मला दाखवते का? तर आरती म्हणते की हो. आणि आरती लगेच आपले रिपोर्टची जी फाईल असते ती रेवाला दाखवत असते आणि ह्या काळामध्ये चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंटचीच आपल्याला गरज असते, तू एक काम कर. आणि रेवा ती फाईल चेक करत असते आणि मुद्दाम आरतीला म्हणते की रूम तर खूपच छान सजवली, बाळाचे फोटोसुद्धा खूप छान आहे. तर आरती उठते आणि त्या बाळाच्या फोटोजवळ जाते आणि हे फोटो मला अभिने दिले असे सांगत असते. तेवढ्यात तिचा चेहरा तिकडे असतो आणि रेवा तेवढ्यात लगेच आरतीचे तिसऱ्या महिन्याचा जो रिपोर्टचा कागद असतो तो घेते आणि लगेच घडी घालून घाईने आपल्या खिशामध्ये ठेवते आणि परत आरतीला म्हणते की हे असले फोटो आहे ना, तू माझ्यासाठी सुद्धा अभिला आणायला सांगशील का? तर आरती हो बोलते. तेव्हा रेवा म्हणते की उद्या आपण सोबतच जाऊ तुझ्या डॉक्टरांकडे, असे बोलून ती आपल्या रूममध्ये निघून येते. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी रमा ही गच्चीवर असते आणि कपडे वाळवत असते. तेवढ्यात तिथे अक्षय धावत येतो आणि रमाच्या दोन वेण्या धरून रमाला म्हणतो की अगं तू इथे आहेस, मी तुला घरभर शोधलं, खूप महत्त्वाचं काम होते, तुला एक महत्त्वाची गोष्टीबद्दल सांगायचे होते. तर रमा म्हणते की काय, आणि कालपासून तुम्हाला ही गोष्ट सांगायची होती का? तेव्हा अक्षय लगेच सांगू लागतो की अगं मी रेवाला म्हटलो की तुझी ती डॉक्टर फ्रॉड निघाली, मग आता तुला एका चांगल्या डॉक्टरांकडे दाखवावे लागेल. आरती वहिनी ज्या डॉक्टरांकडे जाते त्या डॉक्टरांकडे तिला घेऊन जाण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. मग हे असले खोटे रिपोर्ट्स, खोटे डॉक्टर असं काही तिला करताच येणार नाही, तिला जागाच राहिलेली नाही. तेव्हा रमा विचारते की तयार झाली का? तर अक्षय म्हणतो की काय करणार, शेवटी तयारच होणार ना. तर रमा खुश होऊन खरंच तुम्ही हुशार आहात असे म्हणते. त्यावर अक्षय रेवाच्या रूममध्ये येतो आणि ते सर्व रूमकडे त्या फोटोन ते बघून आता खरी हिची मजा येईल असे खुशून बोलत तो रेवाला आवाज देतो. रेवा तयार होऊन तो ढगाळा ड्रेस घालून बाहेर येते. तर अक्षय तिच्याकडे बघत म्हणत असतो की रेवा तू तयारसुद्धा झाली का? तर रेवा म्हणते की अरे अक्षय, मी प्रत्येक गोष्टीसाठी तयारच असते आणि सोबत जर तू असला तर मला जास्त इंटरेस्ट असतो. रेवा मात्र खूप खूप खुश अक्षयला दिसते. तर अक्षय विचार करतो की हिच्या चेहऱ्यावर ती भीती का नाही, ही तर खूपच छान तयार झाली आणि इतकी खुशसुद्धा का दिसते. रेवा म्हणते की अरे मी तयारच आहे, तू म्हणशील तिकडे जाऊयात आपण. तेव्हा अक्षय विचारच करत असतो की हिला भीती का वाटत नाही. तेव्हा रेवा ही पायरी उतरून खाली येत असते. अक्षय तिला पुन्हा विचारतो की तुला भीती वगैरे काही वाटत नाही का, कारण आता डॉक्टरसुद्धा बदललेली आहे. रेवा म्हणते की कसली भीती आणि काय, तू आहे ना माझ्याबरोबर, मला कसली भीती वाटणार, चल आता आपण निघूयात असे रेवा बोलते. तर रेवा खाली येते. अक्षय विचारच करतो की नक्की काहीतरी गडबड आहे म्हणूनच ही इतकी खुश दिसते. त्यानंतर इकडे रमा ही गच्चीवर पापड वाळवत असते. तेवढ्यात तिथे सीमा येते. सीमा रमाबरोबर काही बोलत नाही. तर रमा म्हणते की आई, रमा म्हणते की आई हे काम तर झाले, परंतु आता थंडी सुरू झाली, त्यामुळे आपण तिळाचे लाडू, तिळाची चटणी करूयात का? तर सीमा म्हणते की तुला हौस आहे, तू करू शकते, मला का विचारते? तेव्हा रमा उठते आणि रमा सीमाला म्हणते आई काय झाले, तुम्ही माझ्याशी बोलतसुद्धा नाही, का अशा वागतात? तर सीमा म्हणते की अगं तुझं काही चुकलं नाही, तू नवीन नाही घरामध्ये, त्यामुळे तुझ्या मनाला वाटेल ते करू शकते आणि तुझं काहीच चुकलं नाही असे बोलून सीमा तिथून निघून येते. रमा विचार करते की नेमकं माझं काय चुकलं, आई अशा का वागत असतील? त्यानंतर इकडे अक्षय रेवाला घेऊन डॉक्टरांकडे हॉस्पिटलला येतो आणि गाडीतून खाली उतरल्यानंतर तो रेवाला म्हणतो की आता तू डॉक्टरांना भेट, सर्व काही चेकअप करून व्यवस्थित टेस्ट करून घे, सोनोग्राफी कर, त्या तुला व्यवस्थित रिपोर्ट्स देतील. तेव्हा रेवा म्हणते की अरे अक्षय मला भीती वाटते, कारण अगोदरची डॉक्टर आता परत ही डॉक्टर बदलली. तेव्हा अक्षय म्हणतो की फ्रॉड होती ती डॉक्टर. रेवा म्हणते की अगोदरची डॉक्टर आपल्याला कुणालाच ओळखत नव्हती, परंतु आता तर ही फॅमिली डॉक्टर आहे आणि त्यांना लग्ना अगोदर मी प्रेग्नेंट आहे हे समजल्यानंतर त्यासुद्धा काय विचार करतील आणि चार चौघात तर व अशा मुलींना किती नावं ठेवत असतात लोकं, तुला तर माहितीच आहे. त्यामुळे मला असे वाटतं की अक्षय, मी त्या डॉक्टरांना एकटी भेट भेटू शकते, बोलू शकते का? तू माझ्याबरोबर जर असला तर मला बोलता येणार नाही. तेव्हा अक्षय मनात म्हणत असतो की हिची ही अगोदरची डॉक्टर फ्रॉड होती आणि ह्या तर आपल्या फॅमिली डॉक्टर आहे, मग हिने जर काही खोटे रिपोर्ट त्यांना दाखवले आणि म्हणजे त्यांना काही चेकअप करताना ही खरी प्रेग्नेंट आहे की नाही ते तर समजणार आणि ह्या फॅमिली डॉक्टर असल्यामुळे त्या तर आपल्याला सर्व काही सांगणार. त्यामुळे अक्षय म्हणतो की हिला एकटीला डॉक्टरांना भेटून द्यावे आणि तो रेवाला म्हणतो की हो, तू जाऊ शकते, मी बाहेरच थांबतो, तू आतमध्ये डॉक्टरांकडून सर्व काही रिपोर्ट्स आणि टेस्ट करून घे. तर रेवा लगेच खुश होते. त्यानंतर इकडे सीमा भाजी निवडत असते आणि रमा किचनमध्ये चहा ओतत असते आणि आई माझ्याशी काहीच बोलत नाही, नेमकं काय कारण असेल असा विचार करत मी सुद्धा असा असाच प्लॅन करते की यांच्याशी मी काही बोलत नाही म्हणजे नक्की काही सर्व समजेल. म्हणून रमा लगेच चहाचा कप घेते आणि सीमाजवळ अलगद असा ठेवून देते आणि काहीच बोलत नाही. तर सीमा विचार करते की ही सुद्धा माझ्याशी काहीच का बोलत नसेल आणि चहा पिते तर चहामध्ये रमाने मुद्दाम साखर घातलेली नसते. तर सीमा म्हणते की ही तर चहामध्ये साखर घालण्यासाठी का विसरली असेल, म्हणून लगेच रमा असे म्हणायला लागते तर पुन्हा शांत होते. रमा तर त्याच क्षणाची वाट बघत असते. तर सीमा लगेच आवाज देऊन रमा चहामध्ये साखर नाही असे म्हणते. तर रमा शांतपणे डबा घेऊन येते आणि कपामध्ये एक चमचा साखर घालते आणि न बोलताच निघून जाते. सीमा तर विचारच पडते की ही सुद्धा माझ्याशी का बोलत नसेल. तर रमा खुशून हसत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय डॉक्टरांना विचारतो हिचे रिपोर्ट्स कसे आहे, तेव्हा डॉक्टर भापट म्हणतात की तसं सर्व व्यवस्थित आहे, परंतु मला या मुलीचं कौतुक करावे असे वाटते, किती धीराची आहे ही मुलगी. तेव्हा अक्षयला तर धक्का बसतो आणि घरी आल्यानंतर रमाला तो हे सर्व सांगतो. रमा म्हणते की अहो ती ही सर्व नाटक करते, ती प्रेग्नेंट वगैरे काही नाही. तर अक्षय म्हणतो की परंतु त्या डॉ-, डॉक्टर तर खोटं बोलत नाही ना, कारण त्या आपल्या फॅमिली डॉक्टर आहे, इतक्या दिवसापासून ते आपल्या विश्वासातील आहे, त्यामुळे ते आपल्याशी खोटं बोलू शकत नाही. तेव्हा रमा म्हणते की मग ती वेगळं काहीतरी करत असेल आणि ते आपल्याला समजत नसेल आणि ते आपल्याला शोधून काढावेच लागेल. तेव्हा अक्षय आणि रमा रेवा नेमकं काय असं घडवते ते शोधून काढणार असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.